तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. तर स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आपला प्रवास चालू होता Mumbai to chennai, त्याचा हा दुसरा एपिसोड आहे. तर भावांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पहिल्यापासून शेवटपर्यंत. आवडल्यास नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब तेवढं करा भावांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी. आपसपट मार्गे टर्न मारलेला आहे, आपण आंध्रावरून जाणार आहे, कारण इकडे फुल ट्रॅफिक दाखवतोय, त्यामुळे म्हणलं तिकडे जायलाच नको. आता इकडून मारलाय टर्न, त्याला आता झन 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 जाऊया. मोबाईलला असं का दिसायला लागलंय. तर चला भावानो, मारलाय टर्न इकडून आता आंध्रा, आंध्रावरून वेल्लोरला निघू, असं जाऊ. चला निघालोय आता, फास्ट जाऊ इकडून. आता मोकळंच असतंय, ट्रॅफिक वगैरे काय नसतंय. आता रोड बनल्यापासून भारी वाटतो हा बायपास, तो बायपास पूर्णपणे जाम असेल. तर चला भावानो निघूया आता, बेंगलोर पास होतंय आपलं. भावानो आलं बघा पहिल्या टोलवर, बेंगलोर नवीन बायपासच्या पहिल्या टोलवर. 110 रुपयाचा टोल आहे ह्यो. त्याला टोल बूथच नाही, स्वयंचलित बॅरियर आहे त्याचे. बघू शकता कसं आहे, म्हणजे टोल बूथ म्हणजे माणसंच नाही, ती डायरेक्ट ऑटोमॅटिक स्वयंचलित बॅरियर. तर ह्या अण्णाचं काहीतरी फास्टॅगचा लफडा झालाय, आपण राईट न टाकावी, अण्णा अडकलाय. तर चला करूया टोल पास. तर भावना हायवे झाल्यापासून ना एक नंबर असं रनिंग कट होतंय, गाडी 80-90 काय कळून येत नाही बघा, लय खतरनाक गाडी चालते. आता MH 20 वाली चालली बघा, MH 20 2302. गाडी मुंबईतनं भरते का बघितलं का, झाले मुंबईत. तर चला जाऊया आता झन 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 रनिंग पास करूया. यलंका राहिले 37, दोडबल्लापूर 7. मस्त अशा 2-3 गाड्या आहेत सोबत, दीपक शेठची मागं गाडी आहे MH 10 आणि ही आता MH 20 आपल्याला ओळखीची नाही पण निघून जाईल ओळख. मागं आहे आपल्या ओळखीच्या 2 गाड्या आहेत आणि ही तिन्ही 4 गाड्या झाल्या टोटल. चौघ जण सोबतच आहे. मस्त असं झोपेली तर झोपणार, काही विषय नाही. अजून लोकेशन नाही दिलेलं, त्याला एकदा फोन करतो अजून एकदा. आता वाजले 10, निवांत चाललो एकदम. आता मी मला वाटतंय तामिळनाडूत असतो, थांबलो नसतो तर व्हिडिओ एडिटिंग करत बसलो, व्हिडिओ सोडत बसलो, परत दोघं तिघं जण भेटली तिथं थांबलो, सगळा टाइमपासच चाललाय. उद्या खाली होणार आहे म्हणल्यावर जाऊन तरी काय करता, ते जाऊन चेन्नईत गरमीत झोपण्यापरस मस्त वातावरण आहे, काच लावून चाललंय बघा, गार लागतंय नाही तर काच खाली घेतली का. हा आपल्या इथंच थांबायचं, काय विषय नाही. खाली झोपता झोपायचं नाही निघून जायचं आंध्रामधनं. तर चला भावांनो पोचूया आता सरळ आपल्या होसकोट्यावरून आलेल्या ओल्ड मद्रास रोडला. चला भावांनो, टोल नाक्यावर थांबले बघा, माधवचं पब्लिक बघा.
तो बघा कंटिन्यू वाजवतो. पूर्ण लाईन लागली. हॅलो, अहो ह्याची लाईट गेली आहे, काय टोल नाक्याची गाडी पुढची कुठं हल्ली आहे. तुमचा झाला टोल पास? ही माझ्या मागं पिकअप वाले यार जवळ थांबले नको, मागच घेणार. आलो आलो. सोबत ही गाडी आहे बघा दीपक शेटची, MH 10 CR 2876. तर चला आता आम्ही दोघं सोबतच आहे, पूर्ण चेन्नई पर्यंत आहे. डेली चेन्नई, चेन्नईची महिना आहे. चेन्नईच्या 6 ट्रिप होत्यात बघा पुण्यातनं. त्या नक्का विषय असतोय. चला आता चहा घ्यायचा आहे, इथंच घेतो कुठंतरी चहा. इथं चहावाला बहुतेक, चहा पितो आणि निघतो इथून. चला भावांनो चहा घेतो. तर मित्रांनो चहा वगैरे घेतला, आता निघतोय बघा ही गाडी आपली आणि आपण. स्टार्टरला गाडीनं प्रॉब्लेम दिला, काय विषय झालाय. चला ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, जय श्री महाकाल. गार लागते राव असलं ना बेकार, लय बेकार अवस्था आहे. थंडी आहे. मी जर्किंग आणलं नाही, म्हटलं चेन्नईला गरमी असणार, कशाला जर्किंग घ्या. अरे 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 अरे, पण काय अवस्था बेकार आहे राव, लयच बेकार अवस्था आहे. तर चला भावानं निघतोय आता. आता इथून डायरेक्ट आपण स्टॉप घेणार आहे. पुढं मला नारळ घ्यायचा आहे उद्या, आज आमोशा होती का लक्षातच नाही, मग कशाकडनं सांगितलं. आता नारळ वगैरे फोडायचा, गाडीला पूजा करायची, तर उद्या करू. आता काही नाही, आता घेऊन ठेवतो जिथं काय भेटेल भेटते ते साहित्य. तर चला निघूया भावांनो. आता आपण उतरणार इथून खाली, लेफ्ट घेणार आणि जाणार सरळ ओल्ड मद्रास रोडला. तर चला भावांनो, आता पुढं आलाय टर्न आपल्याला उतरायला लेफ्टला खाली. चला भावांनो, आपण आता उतरलोय खाली. ती बघा पुढं आपली दुसरी गाडी चालली. इथून खाली उतरायचं आणि हा लेफ्ट राईटला गेला, हा बेंगलोरला गेलाय. आणि हा आपण आता लेफ्ट मारून सरळ जाणार, तो जाणार कोलार, तिरुपती आणि चेन्नईला. तर आता आपण उतरलोय खाली, खाली जाऊन लेफ्ट मारायचा. समोर गाडी चालली दीपक शेटची.
झापूक झुपूक गाडी आहे त्यांची, 8 वर्षाची गाडी, 12 लाख रनिंग झाले गाडीचं. आणि कुठल्या अशोक लेलँडची लाईट गाडी आहे, लाईट सगळ्यात छोटी गाडी येते ना ती गाडी आहे. लय पळते रनिंग दुनियाच्या, 5-6 ट्रिप होत्या चेन्नईच्या. 11 लाख किलोमीटर चालली गाडी, अजून काय प्रॉब्लेम नाही, गाडी व्यवस्थित चालली. त्यालाच म्हणतात लेलंड. हा अशोक लेलंड बोलती. कशी आहे अजून महिना वाटते का? 8 वर्षाची गाडी 11 लाख किलोमीटर झाले. आपली जुनी गाडी होती तिचं पण तेवढंच झालेलं, पण मी तिला क्लच प्लेट सुद्धा नव्हती टाकली. आपल्या यांच्यापेक्षा जास्त रनिंग होतं, कारण आपला रूट लॉंग होता. महिन्यातनं 2 ट्रिप गुवाहाटीच्या असायच्या. आता मला रनिंगच होत नाही. आता मला बेंगलोरला यायचं म्हणलं तर 2 दिवस जातात. कंटाळा येतोय कसला काय काय माहिती. तर आम्ही हजार हजार किलोमीटर उतरत नाही गाडीवरून खाली. आता पहिल्यासारखं रनिंग होत नाही. तर चला भावानो, उतरलोय खाली, आता लागलोय तिरुपती रोडला. चला, आंध्राची टिपी नाही काढलेली आपण, काढतो आता ऑनलाईन थांबा, रनिंग मध्येच काढतो. थोडं डिझेल टाकायचं चालू आहे बघा. नायराचा पंप आहे मोठा, आपण कधी टाकत नाही नायराला, दीपक शेठ म्हणलं म्हणून टाकायचं चालू आहे. ती गाडी लागली दीपक शेठची तिकडं, आणि ही आपली धन्नू इथं. तर अजून 2 कांडे आहेत, टाकून घेतो डिझेल टाकी फुल. बघूया किती बसते, काय आयडिया नाही. 2 कांडे आहेत, 30 मध्येच व्हायला पाहिजे. पण सांडलं भावानं आपलं डिझेल. आरामशीर आलो आराम. तर बघू शकता किती बसलं, 31 लिटर बसले, 2846. बघूया आपण. Okay okay okay, झाले फुल. हा
पुष्कर गाडी.
चला पुश करायला सांग.
बस बस बस
बस. ओके, 32 लिटर केले ना 31च.
ओके, चला झाली फुल. चला आता निघूया, फुल झाले म्हणल्यावर कल्टी. चलो. बघा किती पडले आपल्या गाडीला माल. काल पडलं नाही पाऊस, आज दिवसभर चांगलं पडलं आवरेज, रात्रीच आवरेज पडत नाही. एक नंबर 16चा आवरेज दिले. 541 किलोमीटर झालेली आणि 32 लिटर डिझेल बसलं, फुल झाली एकदम. आता टाकलंय नायराचं, मी पहिल्यांदाच टाकलंय नायराचं. मला माहित नाही चालतं का नाही आपल्या गाडीत. चालत ही लोक टाकतं, हे जी म्हणल्यावर आपलं पण चालतच असणार. चला काय विषय नाही, टाकलाय नाही आवरेज देतात चांगलं दीपक शेठ म्हणले. चला बघू आता, दिलं तर चांगलीच गोष्ट आहे. तर चला भावानो, लागलं ट्रॅफिक आता, बॉर्डर लागल कर्नाटकची, पटापट पास करू. आंध्राची काही टिपी काढलेली नाही, काढावी लागल का नाही बघूया आता. रातोरात जायचं असलं तर काय काढायची गरज नाही, असले स्पीड ब्रेकर चालू झाले बघा आता. तर चला आता टोल नाक्यावर थांबतो, चहा वगैरे घेतो आणि निघतो. भावांनो आपण आलोय आता कर्नाटक बॉर्डरला, कर्नाटक बॉर्डर क्रॉस करतोय. आंध्रा चालू होतं इथून पुढं. त्या कर्नाटक बॉर्डर चेकपोस्ट बघा, इथं कोणच थांबत नाही वाटतं. मोठ्या गाड्या ट्रकवाल्यांना वगैरे थांबवतात, आपल्याला काय थांबवत नाही. चमचा बसलाय बघा. तर चला भावानो, झालं कर्नाटक मधनं आंध्रामध्ये आपलं पदार्पण. चला आंध्रामधला प्रवास करू चालू. झोप यायला लागलेली आहे, 1 वाजलाय. तर चला पटापट जाऊ, चहा वगैरे घेऊ पुढे, आता झोप आले. भावना आपण पोचलो चित्तूरला, आंध्र प्रदेशमध्ये. आता इथून पुढे गाड्या थोड्याशा कमी असतात. चित्तूरवरून आपल्याला राणीपेठला निघायचंय. राणीपेठवरून पुढे जाऊन आता वाजले 2:30. झोप यायला लागलेली, तोंड बिन धुतलं आणि फ्रेश होऊन निघलोय. आता पुढे येऊन काय झोप यायला नको. चला जाऊया जाण जाण जवळपास चेन्नईच्या जवळ जाऊन थांबू, सकाळी लोकेशन घेऊन निघू मग. तर चला भावांना, आता बघू शकताय कसा आहे रोड. आणि नवीन रोड झालाय सगळा, मस्त झालाय. पुढे थोडासा खराब आहे, काम चालू आहे डायव्हर्शन वगैरे. तर चला काय विषय नाही, आपली काय टिपी नाही, आंध्राची पण नाही तामिळनाडूची पण नाही. जोशमध्ये आपण तसंच चाललोय. चला बघू आंध्रा तामिळनाडूची काढायला तर काढू, आंध्राची काही निघलीच नाही. चला बघू शकता 87 किलोमीटर राहिलं कांचीपुरम. तर चला भावांनो, बॉर्डर पुढं संपते बघा, असा सिंगल रोड लागलाय आणि आता तामिळनाडू स्टार्ट होईल एक 5 ते 6 किलोमीटरमध्ये. वेल्लूर आलंय जवळ आता, असा सिंगल रोड आहे बघा, थोडा पुढे गेला की मोठा आहे. तर चला भावांनो, करू फटाफट पास आणि तामिळनाडूमध्ये करू एंट्री.
चला आला भावांनो Chennai Bangalore highway, Chennai to Krishnagiri highway आला NH 48. तर चला आपण NH 48 वरती लागलोय आता. आता सान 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 चेन्नई 120 किलोमीटर आहे इथून. आता जाऊन राजस्थानी धाब्यावर अलीकडे झोपतो. बघूया आता किती वाजता जायला धाब्यावर. तर चला जाऊया भावांनो. 3 वाजले, 4 वाजेपर्यंत जरी पोहोचलो तरी 6 वाजेपर्यंत झोप होईल. 2 तास, 6-7 वाजेपर्यंत झोपतो, 3 तास झोप होईल. मस्त अशी झोप घेतो आणि मग सकाळी उठून बघू खाली करायचं. चला निघूया आता, 4 लाईन लागलेली आहे आपल्याला मस्त अशी. चला मॉर्निंग भावांनो, जय श्री महाकाल. आपण झोपलेलो हा पहिल्या टोलवर चेन्नईच्या आणि आता उठून निघलोय बघा. पार्टीवाल्यांना काय अजून ऍड्रेस टाकलेला नाही. 7:30 7:45 वाजाय आले. झोप आलेली रात्री जाऊन, त्यामुळे टोल नाक्यावरच झोपलो 2 तास. ऍड्रेस आलेला नाही अजून. आता बघतो, त्याला फोन करतो, ऍड्रेस घेतो, लोकेशन आणि निघतो. पोचलोय आपण. तर चला भावांनो, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, जय श्री महाकाल. तर चला भावांनो, निघलोय आपण आता, पोचू फटाफट. पुढे जाऊन राजस्थानीवर थांबू, फ्रेश वगैरे हो, आंघोळ करू आणि त्याला फोन करू आणि मग जाऊ खाली करायला. तर आज खाली करून भरायचा प्रोग्राम लावूया, बघूया कसं होतंय. चला भावांनो, आपण पोहोचलो कांचीपुरमला. बघू शकता कसा नजारा आहे. हा, डबक्यात पाऊस पडलाय निबार, कसं दिसतंय. आता काय सध्या पाऊस नाही, वातावरण बघा कसं आहे, नाद खोळा आहे का. मंदिर बघा कसं टॉपचं आहे. साऊथला असली मंदिरं लय असतात राव. हे कसलं वेगळंच मंदिर असतंय, शिखरच वेगळं असतंय. कसं आहे बघा की जरा. काय कुठला आवाज आहे कोणाचा. चला, जय श्री महाकाल. तर बघू शकता चेन्नई तिरुपती, हे कुठला आहे धमाल. तर चला आता पोहोचतोय आपण राजस्थान धाब्यावर, जातो, आंघोळ करतो मस्त असं आणि पार्टीला फोन करतो. तो आहे घाला तर रात्रीपासून टाकतो या, आता अजून टाकलेलं नाही लोकेशन. बघू आता त्याच्या मागं लागतो, बाबा टाक लोकेशन, नाही तर माल उतरेल इथं. बघूया काय बोलतोय आणि जाऊ. चला आज गाडी राव भरली असती खाली लवकर झाले, लोकेशन टाकलं नाही, नाही तर मी पार्टीच्या दारात असतो आता. तर चला बघूया भावांनो आता कसं कसं काय काय होतंय. चला आपण होतो चेन्नईला राजस्थानी धाब्यावर. मस्त अशी बघा इथं आंघोळ उरकली, टकाटक झालोय. कसा दिसतोय खावण्या, एक नंबर ना झालो टकाटक. आता निघतोय पार्टीने, अजून काय लोकेशन दिलेलं नाही, लोकेशन घेतो त्याकडून आणि पोचतो पार्टीच्या दारात आणि करू खाली गाडी आज आणि भरायचा प्रयत्न करू. तर चला भावांनो भेटू. चला भावांनो, राजस्थानी धाब्यावर थांबलेलो आणि आता आलंय लोकेशन आपल्याला आणि जातोय खाली करायला. तर चला निघूया. राजस्थानी धाबा बघू शकता केवढा मोठा राजस्थानी धाबा आहे. चला भावांनो, आपण आता टर्न मारलाय श्री पेरुंबत्तूर वरून तांबवरम रोडला. बघू शकता हा रोड. आता इथून आपला अंतर बघा दाखवतोय 24 किलोमीटर दाखवतोय. 24 किलोमीटर पोहोचायचं आपल्याला. किती मिनिटं दाखवतोय? 43 मिनिटं. चला फास्टच पोहोचून जाईल. तर चला भावांनो, निघालोय आपण आता कंपनीकडे, पटापट पोहोचतो. आता राहिले 23 किलोमीटर. भरपूर वेळ झाला राव, 11-12 वाजले, 1 वाजता गाडी खाली करायला. असा पण काय माल नव्हता, एक माल आलता पण ओपन गाडीचा होता. तर बघूया आता, लावूया जुगाड काय नाही तर सुटायचं बेंगलोर, आपल्याला काय टेन्शन नाही. आपण चेन्नई थांबणार नाही जास्त, गाड्या असल्या तर थांबतच नसतो, डायरेक्ट बेंगलोर गिअर. काय विषयच नको चेन्नईचा आपल्याला. बेंगलोरला गेलं तर उद्या गाडी भरल तरी, इथं थांबून करता काय. तर चला भावानो, जाऊ फटाफट कंपनीत आणि पोचून खाली करू. चला, कसं आहे? हा असं दाखवायला लागतंय, बरं आहे की नाही? खावण्याविषयी खावण्या नाद्या बाद. हा चला निघूया आता आणि पोचूया. झन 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 रनिंग हाणतो बघा आता. हे जरा रस्ता खराब आहे, पुढं चांगला आहे. चला पुढे जाऊन 10 किलोमीटर लेफ्ट मारायचा. मस्त असा रोड आहे, कसे हिरवळ बघू शकता भावानो. पुढे आपल्याला वरगडमवाला रोड भेटणार, वरगडम तांबवरम. तिकडून लेफ्ट मारायचा सरळ तांबवरम. तर चला 10 किलोमीटर मारू लेफ्ट आणि जाऊ झाप झाप. 22 किलोमीटर राहिले आपलं अंतर, तिथून बरं 12 किलोमीटर आहे. तर चला करू खाली. तर भावना, हा आहे चेन्नई तांबवरम रोड. हा सरळ जातो चेन्नईला गुंडीला आणि आपल्याला मारायचा आहे 1 किलोमीटरवरून लेफ्ट. राहिले आपलं अंतर 2 किलोमीटर, 2-2.5 किलोमीटर राहिले. तर चला पोचूया. हा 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 गरम होतं, एसी लावले मस्त चिल्ड अशी. इकडं आतमध्ये आपण कंपनी इकडे भरायला गेलेलो, आतमध्ये इंडस्ट्री एरिया आहे लेफ्ट साईडला. तर भावना बघू शकता कसं आहे Chennai. Chennai I I I I I I Chennai express.
चेन्नई तांबावरमला आहे आपण आता सध्या, तांबावरम. तर चला, राहिले कंपनी 2 किलोमीटर, पोचूया. डंपरवाला कचरा देतो. चला तर भावांनो, पोचलोय आपण. ही सेज आहे बघा चेन्नईची. आपल्याकडे MIDC कशी असते तसं पद्धतीने आहे. Economical zone, special economical zone. आता इथं पुढे जाऊन एंट्री करतो आणि चला जाऊ खाली करायला. एंट्री वगैरे करून मेपजमध्ये आपण आता घुसलोय. झाला बघा टोल नाका वरती. सगळं लिगली असतं इकडं. आता इथून लेफ्ट मारून HTC आपली कंपनीचं नाव आहे, तिथं पोचतोय आपण. तर चला फटाफट जाऊया आतमध्ये. लय मोठी सेज आहे ही. आपला कसं MIDC type असतो तसं सेज आहे इकडं. IT says कसे आहे आपल्याकडं पुण्यामध्ये इकडं तिकडं, तशी मोठ्या मोठ्या सेज असतात तामिळनाडूमध्ये. तर चला भावानो, पोचूया कंपनीमध्ये. आता पुढे जाऊन कंपनी मलाही माहित नाही, मी इकडं आलोय 2-4 वेळा. ते कंपनी इकडे भरपूर आहेत, आतल्या छोट्या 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 जाम कंपनी आहेत. तर चला बघूया आता कुठली कंपनी. HTC मी गेल्यासारखं वाटतंय मला HTC मध्ये, पण आता घावली पाहिजे. तर चला बघूया. तर भावानो बघू शकता कसे SCS, किती कंपनी आहेत, कसलं ब्रँडेड आहे. आपल्याकडे आहे का असलं बघायला तरी? आणि तामिळनाडूचा चेन्नईचा इंडस्ट्रीमध्ये ना MIDC मध्ये नंबर टॉपला लागतो बरं का. कुठली हीच कंपनी आहे वाटतं. गेट कुठला आहे, समोरचा आहे का पुढचा आहे? पूर्ण जाऊन 50 मीटर वरून लेफ्ट दाखवते, 30 मीटर लेफ्ट. हीच कंपनी आहे. चला बघूया आता गेट कुठला आहे त्याचं कंपनीत जायला. हे समोरचं दिसते HTC company. चला इथून लेफ्ट मारायचा बहुतेक. चला बघूया आता. तर चला पोहोचलोय फायनली आपण. HTC car parking आहे. इकडून वाट नसणार आहे तरी पण विचारूया आपण कसं आहे काय आहे सिक्युरिटीला. Company HTC. चला बघूया इकडूनच जायचं का दुसरीकडून रोड. चला जगता भावांनो, ही आहे आपली कंपनी HTC. चला आता बघूया खाली करायचं काय, कोण आहे काय आहे इथं. मोठी अशी कंपनी आहे, जाऊन विचारतो काय बाबा खाली करायचं काय कसं कसं. तर भावाने ही कंपनी आहे, इथं खाली करायचं एकच बॉक्स आहे. पटापट खाली करून घेतो आणि निघतो. आपले धनू लागले समोर. सगळ्या कंपनी आहेत बघा, सेज आहे, सगळ्या टॉपच्या कंपनी आहेत सगळ्या. एक्स्ट्रीमो हे साऊंडच्या कंपनी आहेत सगळ्या. HTC म्हणजे इलेक्ट्रिशियन आयटम सगळं बघू शकता. HTC global service. आतमध्ये AC मध्ये जाऊन बसतो. चला आपण कंपनीत पोचलोय. तो खाली करायला काहीतरी माणसं वगैरे नाहीत. तो बोलला खाली करायला तुम्ही आणलं का? म्हणलं मी नाही कोणाला आणलं बाबा. तर बघा आता पोचलोय कंपनीत, खाली होते गाडी. इथं बघा अशा टॉपच्या शकता सगळ्या सॉफ्टवेअर कंपनी आहेत. एक्स्ट्रीमो आहे, ही कुठली आहे, गिसलेन सॉफ्टवेअर आहे आणि पुढं कुठले BPS accessories आणि ही आपली UPSची कंपनी HTC UPS वगैरे आहे, आता इथे भेटतं भरपूर काय. तर बघूया आता खाली करायची प्रोसेसिंग चालू आहे, त्यांचं काहीतरी प्लॅनिंग वरून कोणाला तरी बोलवतात, काय करतायत. तर बघूया आता कसं होईल काय, कारण मला वाटत नाही लवकर यांचं सोल्युशन निघेल काय ना काय. तर चला बघूया आता काय कसं होतंय.
भावांनो, गाडी खाली व्हायचा काय प्रोग्राम नाही. आता जेवायला निघालोय, जेवतो इथं. आज काय ते होणार नाही वाटतं, इंजिनियर येणार उद्या खाली करणार, उद्याचा प्रोग्राम आहे. तर बघूया आता इथं जेवायला काय कॅन्टीन आहे वाटतं, तर जेवतो आता मस्तपैकी काय भेटेल ते आणि निघतो. चला.
तर भावांनो, आपण व्हेज पुलाव घेतलाय बघा, सोयाबीन वगैरे टाकून एक आमलेट घेतलंय आणि लावलाय रट्टा. इथं दुसरं काय नव्हतं बाकीचं, भातच आहे मग पांढरा, ते काय खावत नाही.
तर भावानं मस्त असं जेवण केलंय, मशरूम बिर्याणी खाल्ली आणि आता खाली करायचं काय म्हणतोय त्याला बघतो, विचारतो. खाली आज झाली पाहिजे गाडी, नाही झाली तर सगळं लोंबाळ आहे, भरायचं लपड होऊन बसेल. चला आता निघालोय गाडीकडं, जवळच त्यांचं कॅन्टीन होतं कंपनीचं. खाल्लं मस्त मशरूम बिर्याणी, वडली लावला दणका. बघू शकता पुढं आणि समोर आहे कंपनी आपली. गाडी लागले धन्नू तिथं पुढं, तो पटापट जाऊन खाली करून घ्यायचे. आता त्याचा फोन करतो, फोन मागं लागतो म्हणजे खाली होईल ना, तर बोंबा बोंब आहे सगळी. मस्त असं झालं जेवण, आता झोप पण येणार अशी मस्त अशी. बघू शकता आहे का कंपनी आपली. तर चला बघूया काय बोलतो खाली करायला. शिवी दिली कोणीतरी, ठेस लागली राव.
चला भावांनो, हा ब्लॉग सध्या आपण इथंच थांबवतोय. जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, जय श्रीराम. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.